पुन्हा आपल्या भरत डोके या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपल्या गावामध्ये GaneshNagarमध्ये जी पी एल वर्ष पहिले तर टुर्नामेंट भरवलेली आहे. पब्लिक सगळे आलेले आहे आणि आमची आणि राहुलची जे पहिली मॅच आहे. आणि आमचे सरपंच साहेब सरपंच साहेबांनी आपल्याला खूप मोठा सपोर्ट केलेला आहे. आपल्याला प्रथम पारितोषिक व द्वितीय पारितोषिकचं बक्षीस दिलेले आहेत. अं, प्रथम पारितोषिक पाच हजारचं तर दुसरी पारितोषिक अडीच हजारचं दिलेलं आहे. तर अं, मी धन्यवाद बोलतो. Thank you. असा सपोर्ट राहू द्या सरपंच साहेब. तर चला आपण आता सुरुवात करू आपल्या टुर्नामेंटला. सोंग बघा, होळीचं सोंग बघा. हा ना.
शूटिंग करा तू.
पहिली मॅच स्टार्ट होते माझी आणि राहुलची. तर माझी बॅटिंग आहे. राहुलने टॉस जिंकलेला आहे, तर त्यांनी क्षेत्ररक्षण घेतलेलं आहे. तर चला आता आमची पहिली बॅटिंग आहे, तर दाखवते माझी बॅटिंग कशी होते आणि माझ्या टीमची.
फिल्डिंग.
दोन धाव, दोन धाव, आता धाव ना.
इकडा फिल्डिंग कडक.
धाव धाव, डबल डबल डबल, धाव ना, धाव ना. थोडा मिस फिल्डिंग झाली का?
कोणाच्या कसं तिकडे काय?
ए भारत, कोण कोण हात आहे?
ए असा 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 हा.
आपल्याला दोन दोन रन.
वाईट बॉल मारलाय.
बरोबर आहे, बरोबर.
तीन लगातार षटकारला काय सांगितलं ना?
ए, तीन लगातार षटकार.
बस बस.
ए
सोड ए सोड.
काढला किती?
दोन काढले, एक
दोन धावून काढलाय. किती बॉल झाले?
शाबास शाबास. नाच ना नाच ना नाच ना.
ते दोन कमी होत ना.
दुसऱ्या टीमचा टॉच विन माजी सरपंच
असा कर ना, असा
जे आलेले आहेत टॉच विन साठी.
कट्टा छप्पा.
तीन सिक्स मारले, हॅट्रिक मारली म्हणून कोल्ड्रिंक काय. विकेट पडलेला नाही मित्रांनो. मंडळी प्रेक्षक धाव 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 धाव. ओ सेमी फायनल मध्ये मॅच जिंकलो आणि आता फायनल मध्ये काय, आता फायनल मॅच आहे मित्रांनो. सेमी फायनल जिंकलो डबल आम्ही आता फायनल बघू, चार ओव्हरची खेळणार आहेत. तर आमच्यासोबत पहिली मॅच ज्याच्यासोबत झालेली त्यांच्यासोबतच फायनल आहे. तर बघू कोण जिंकताय. आणि फुल पब्लिक पण आहे. काय थंडा बिंडा पितात पण मला देतच नाही. काय पब्लिक बघा तोंड लावून वगैरे. Match Rahul team versus Bharat team बघूया. आणि प्रथम पारितोषिक कल्पेश विनायक राऊत सरपंच यांच्याकडून दिलेले आहे. आणि जे बक्षीस प्रथम पारितोषिकचं दिलेले आहे. बॅट प्रथम पारितोषिक आणि द्वितीय क्रमांकाला बॉल बॉक्स दिलेला आहे Ravindra Raut यांच्याकडून. तरी सगळ्यांनी टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हा, आणि आणि उत्कृष्ट फलंदाज साठी टी शर्ट दिलेला आहे Sujit Doke यांच्याकडून, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. आणि उत्कृष्ट गोलंदाज माझं मीच दिलेला आहे भरत डोके यांच्याकडून, तरी त्याच्यासाठी पण टाळ्या वाजवा. चला तर आता टॉस विन होत आहे फायनलच्या मॅचचा, राहुल ची टीम आणि भरत डोके याची टीम. तरी टॉस विन.
हा टीम टीम चला या
चला थांबा थांबा, तिथेच थांबा, तिथेच थांबा.
टीम
ये उचलत्या.
घे डावा हात.
छापा छापा छापा.
आलेली
तीन तीन तीनच बॉल हो.
वाईट घे ना यार, वाईट.
जितना जमा रखते हो.
ए यार ये गेला नाही जबा.
अरे पहिले सांग तरी मला. धाव पण नाही.
का रे आउट करून दिला आईला राहुल आउट करून दिला रे.
मग दोन रन तिथे एकच रन घेतो. बॅटिंग का बॅटिंग जाऊ दे.
बिला रे बिला, अरे बिला.
तीन बॉल एकतीस रन. बोलाय बोलाय राहुल, काय ना काय ना, अजून एक ओव्हर आहे, सावकाश खेळ.
गेला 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 गेला.
घे मिळताच्या तठून.
चार सिक्स मार.
राहुलला नाही टाका. अरे काय ते नटन नुसता.
ते एकदा ते उभं काढून देत ना, त्यांनी सांगलंय.
हा,
टाकलं सगळ्यांचं.
तो तोच नाही ना घेतलं.
अरे गीते म्हणजे राहुलची इज्जत केली, राहुलला फिल्डर नाही.
गेलाय. बॉलिंग बॉलिंग बॉलिंग, ए बॉलिंग, शाबास शाबास शाबास.
ए मेहुल, ए मेहुल,
टेंगे टेंगे, उठ टाक उठ.
वा, घे घे, डबल डबल गेला चौका गेला. जाव जाव जाव, तीन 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 धाव.
बॉलिंग पाहिजे, बॉलिंग थंडा पाहिजे आपल्याला एक.
याच्यावर टाक, याच्यावर.
भूषण
शाबास शाबास शाबास.
आला तर मारा बिंदास.
ए
चार मध्ये आठ. एक बॉल काढ.
हो या.
चांग्या चांग्या.
काय ना आता.
अरे आपल्या इकडे भरत आहे इकडे.
फर्स्ट ऑफ ऑल प्रथम पारितोषिक हे बक्षीस दिलेले आहे ते अ, कल्पेश विनायक राऊत सरपंच यांनी आपल्याला अ, आणि द्वितीय पारितोषिक हे दिलेले आहे. आणि त्याच्यामध्ये प्रथम क्रमांक प्रथम क्रमांक बॅट ही रवींद्र राऊत आणि दुसरा क्रमांक कला अ, एक बॉल बॉक्स दिलेला आहे. तर त्यांच्यासाठी पण एक अ, टाळे वाजव- द्या. आणि आणि उत्कृष्ट फलंदाज हे Sujit Doke यांच्याकडून, आराध्य स्पोर्ट यांच्याकडून अ, दिलेलं आहे, तर त्यांच्यासाठी पण टाळ्या होऊ द्या.
अरे बॅट बॅट दाखवायला लागेल ना.
आणि उत्कृष्ट गोलंदाज उत्कृष्ट गोलंदाज म्हणजे मीच भरत डोके यांच्याशी पण टाळ्या होऊ द्या. गोलंदाज. तर अ, शेवटचा सामना हा फायनलचा सामना Rahul team versus Bharat Bharat team यांचा झाला.
बिना सिक्स मारून.
तर अ, त्याच्यामध्ये द्वितीय म्हणजे जो
अरे आपल्याच पक्षांनी घेतला, जाऊ दे.
जो हरला त्यांचं कौतुक आहे, राहुलची टीम हरला त्यांची कौतुक आहे, त्यांचा द्वितीय पारितोषिक आलेला आहे.
आपल्या गावातलाच पक्ष.
तरी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवल्या येऊन त्यांनी बक्षीस स्वीकारावं.
वैयक्तिक बक्षीस देऊ. उत्कृष्ट गोलंदाज किती नऊ विकेट घेऊन त्यांनी उत्कृष्टचा उत्कृष्ट गोलंदाजचा मानकरी आहे तो दीपक डोके.
Best batsman Rahul Raut.
फुल टीमचा यांनी इथे येऊन बक्षीस स्वीकारावं.
ए आपली टीव्ही या टीव्ही या. ए कुठं काय नाही
तर रवींद्र
थांबा, थांबा, या या या. ए टीम पूर्ण या, एक नंबर टीम.
ए टीम पुरा
थम्सअप आणा ना आम्हाला.
ए एक नंबरची टीम म्हणा तिकडे थम्सअप येते.
स्प्राईट मला पण ठेव. ए म्हणे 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 ऐक ना, या एक नंबर विजेता.
ए या तिकडून तिकडून. उपविजेता राहुलची टीम
रविनाथ
पहिले दोन नंबर.
आणि
द्यायला
रवींद्र राऊत यांना मी विनंती करतो की त्यांनी जे बक्षीस दिलेले ते त्यांनी राहुलच्या टीमने स्वीकारावे. द्वितीय क्रमांकाचे बॉल बॉक्स आणि कप.
स्वीकारला आम्ही, स्वीकारला स्वीकारला.
ए थांब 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 थांब.
सगळे आपले सगळे.
ए, किती आहे?
अरे बॉल रे आणलं
दोन
होय, पैसे किती आहे?
आणलं.
ए, भरत टीम यांची तरी सगळ्यांनी इथं या. प्रथम पारितोषिक कल्पेजी विनायक राऊत ते उपस्थित नाहीत तरी पण
नाही, पेव आपले, ए पेव होय.
आणि प्रथम पारितोषिक बॅट दिलेले आहे रवींद्र राऊत, बोलताना रवींद्र राऊत यांच्याकडून बॅट व उत्कृष्ट ट्रॉफी दिलेली आहे. तर त्यांच्या सगळ्या भरत या टीमने येऊन हे करावं.